नमस्कार. भूमी पारितोषला म्हणत असते, पारितोष सर, माझ्या घरावरती खूपच मोठं संकट येणार आहे आणि त्या संकटाचा सामना मला एकटीला करावा लागणार आहे आणि त्यासाठी लवकरात लवकर मला आकाश महाजन यांच्या ऑफिसमध्ये जावं लागणार आहे. तेव्हा पारितोष सर म्हणतात, भूमी मॅडम एक मिनिट, तुम्ही आकाश महाजन यांच्या ऑफिसमध्ये का बरं जाणार आहात? तिथे तुमचं काही काम आहे का? तेव्हा भूमी म्हणते, तिथेच तर सगळं माझं आयुष्य आहे, मला निघायला पाहिजे. आणि भूमी तिथून निघालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगत असते, आता या ऑफिसमध्ये माझाच दरारा, मी सांगेन ती पूर्व दिशा, मी म्हणेल तसं काम करायचं. तेव्हा सगळा स्टाफ रागिणीकडे बघतच राहतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो, हो हो आत्या, अगं तू एवढी का खुश झालीस? तेव्हा लगेच रागिणी बोलते, कोण आत्या कोण आई, गप्पा बस रे, सर्व मी नाटकं केली नाटकं. अरे ही प्रॉपर्टी मिळवणं हेच तर माझं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी इतकी वर्ष मी तडफडत होते. खरं सांगायचं तर ते स्वप्न आज खऱ्या अर्थाने माझं पूर्ण झालं. तेव्हा आकाश म्हणतो, आई अगं तू काय म्हणतेस? तेव्हा लगेच रागिणी बोलते, गप्पा बस रे, काय सारखं आई आई लावलंय, मुळात तुझा आणि माझा काडी मात्रही संबंध नाही. ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी माझी जी धडपड होती ना, त्यासाठी तुझ्या जवळचं जोडलेलं हे नातं मला आता नको आहे. हे ऐकून आकाशच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात तिथे भूमी आलेली असते आणि भूमी आकाशला हाक मारते, आकाश. तेव्हा लगेच रागिणी आकाशला म्हणते, जा जा, तुझी बायको आली. काय भूमी, शेवटी तू तुझ्या नवऱ्याला थांबवू शकली नाहीस. माझ्या प्रेमाने वेडेपिसा झालेला तुझा नवरा चक्क त्याने माझ्या नावावरती प्रॉपर्टी केली ग. खरंच मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे आणि माझ्यासाठी तर प्रॉपर्टी खूपच महत्वाची होती, त्याचसाठी तर मी एवढी धडपडत होते. भूमी, तू खूप प्रयत्न केले स्वतःच्या नवऱ्याला थांबवण्यासाठी, पण तुझा नवरा मूर्ख निघाला, मूर्ख. त्याने माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवून माझ्या प्रेमाला भुलून स्वतःच्या नावावरची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती केली आणि तिथेच आकाश फसला.
तेव्हा मात्र आकाश रागिणीला बोलतो, आई अगं काय बोलतीयस तू, अगं असं नको बोलूस, अगं मी तुला मनापासून आई मानलं पण तू मात्र माझा विश्वासघात करत होतीस. म्हणजे भूमी बोलत होती ते सर्व खरं आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, हो अरे मी का तुझी काळजी करेन, तू कोण आहेस माझा, तू काय माझा सक्का मुलगा आहेस की मी तुझ्यासाठी एवढं सगळं करेन. तेव्हा भूमी बोलते, तो तुमचा सक्का मुलगा नसला तरी तुमच्या सख्या भावाचा मुलगाच होता ना, तुमचा भाचाच तर होता ना. रागिणी पटवर्धन तुमच्यासारखी बाई कोणाचीच आई होऊ शकत नाही. मुळात तू कैदासीन आहेस, कैदासीन. तुझ्यातली राक्षसीन आज जागी झाली आणि ती आकाश समोर आली. आकाश आज खऱ्या अर्थाने हरला नाही तर तू हरलीस, कारण तुला माहितीच नाही तू आज हिरा गमावलास, हिरा. अगं तुझा मुलगा तुझ्यावरती जेवढं प्रेम करत नाही ना तेवढं तेवढंच काय त्याच्यापेक्षा कैक पटीने आकाश तुला आई मानत होता, तुझ्यावरती प्रेम करत होता, तुझ्यासाठी तो स्वतःचा जीव द्यायला सुद्धा तयार होता आणि त्या आज आकाशला तू लाथाडलंस. अगं तो नाही हरला, हरला असेल तर तू हरली असशील. तू तुला काय वाटतं हा अभिजित तुझ्या सोबत उभा आहे तर तो तुझ्यासाठी जीव देऊ शकतो? अगं नाही ग, तो तुझ्यासाठी काहीच नाही करू शकत. अगं वेळ पडली ना तर तुझा जीव घेऊन तो ही सर्व प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेव रागिणी पटवर्धन, तुला काय वाटलं तू प्रॉपर्टी घेतलीस म्हणजे तू जिंकलीस? जोपर्यंत ही भूमी आकाश महाजन आहे ना तोपर्यंत ती आकाशला कधीच हरू देणार नाही. ती हरलेल्या आकाशला परत एकदा उभं करेल त्याच तावाने. तू अजिबात काळजी करू नकोस. जी प्रॉपर्टी माझ्या आकाशने तुझ्या नावावरती भीक म्हणून केली आहे ना तीच प्रॉपर्टी तू माझ्या नावावरती करशील आणि तशी मी वेळ आणेन, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र आकाश रागिणीला बोलतो, आई विश्वासघातकी निघालीस तू, विश्वासघातकी. अगं तुझ्यासारख्या बाईवरती मी विश्वास ठेवला आणि स्वतःच्या बायकोवरती अविश्वास दाखवला. खरं सांगायचं तर तुझ्यासारखी बाई काहीच उपयोगाची नाही. आज मला कळून चुकलं. आज तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागली, जे बोललीस ते खरं तर चुकीचंच होतं. पण खरं सांगायचं तर मला मात्र आता तुझी लाज वाटते. तेव्हा लगेच रागिणी वॉचमॅनला बोलवते आणि म्हणते, या या आकाश महाजनला आणि भूमीला धक्के मारून ऑफिसमधून बाहेर काढ. तेव्हा वॉचमॅन काहीच बोलत नाही. तेव्हा रागिणी बोलते, जॉब पाहिजे ना तर याला धक्के मारून बाहेर काढ. तेव्हा लगेच तो वॉचमॅन बोलतो, जॉबची मला काही गरज नाही. इतकी वर्ष राज आकाश साहेबांनी आम्हाला सर्व काही दिलं, आमच्या सगळ्या गरजा बघितल्या, कधीच आम्हाला हात पसरायला लावले नाहीत. त्या आकाश साहेबांसाठी मी ही नोकरी सुद्धा सोडायला तयार आहे, पण या देव माणसाला या ऑफिसमधून धक्के मारून मी नाही बाहेर काढणार. रागिणी पटवर्धन मॅडम, तुमच्यासारखी बाई हे सर्व करू शकते या गोष्टीवरती माझा विश्वासच बसत नाही. पण खरंच तुम्ही कारस्थानी निघाला तेव्हा मात्र रागिणी वॉचमॅन वरती हात उचलायला जाते तेव्हा तो भूमी हात धरते आणि भूमी बोलते, हे ऑफिस चालवायचं आहे ना, तर ऑफिस चालवायचं आहे तर माणसांना जोडायला शिका. इथे जी माणसं आहेत ना ती आकाशने जोडलेली आहेत, तुम्ही नाही. उद्या जर का काही झालं ना तर हीच माणसं तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. कंपनी फक्त बॉसनी चालत नाही तर त्याचा स्टाफ सुद्धा महत्वाचाच असतो, कारण तो दिवसभर राबत असतो म्हणून तुमची कंपनी चालत असते. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे रागिणी पटवर्धन. तेव्हा लगेच रागिणी बोलते, झालं का तुझं लेक्चर देऊन झालं? झालं असेल तर आत्ताच्या आत्ता बाहेर पड आणि मला तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आणि ती आकाशला म्हणते, चल चल पटकन बाहेर हो. तेव्हा आकाश म्हणतो, जातो ना, जातो बाहेर. तेवढ्यात मात्र तिथे पारितोषिक अवस्थी आलेला असतो आणि पारितोषिक बोलतो, आकाश महाजन तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. मुळात कंपनीचे मालक जे आहेत ते या कंपनीमधून बाहेर का पडतील? तेव्हा मात्र रागिणी बोलते, पारितोषिक अवस्थी तुम्ही तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, आकाश महाजन या कंपनीचे मालक होते, पण आता मात्र या कंपनीची मालक मी आहे, त्यामुळे तुम्हाला जो काही व्यवहार करायचा असेल तो तुम्ही माझ्याशी करा. तेव्हा पारितोषिक अवस्थी म्हणतो, एक मिनिट, मी तुमच्याशी का व्यवहार करू आणि तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला नाही ओळखत. मुळात मी हा व्यवहार फक्त आणि फक्त आकाश महाजन यांच्या जवळच करणार, मला बाकी कोणासोबत हा व्यवहार करायचाच नाही. आणि खरं सांगायचं झालं तर रागिणी पटवर्धन, तुम्हाला वाटतंय हो की तुम्ही या प्रॉपर्टीचे मालक आहात, पण नाही हो. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या जवळ जे पेपर आहेत ते खोटे पेपर आहेत, खोटे. त्याच्यावरती आकाश महाजननी सह्या केल्यात ना, ते पेपर खोटे आहेत. मुळात आकाश महाजन काल मला रात्री खूपच टेन्शनमध्ये भेटले आणि त्यांनी तेव्हाच मला सांगितलं की भूमी ह्या त्यांच्या वाईफ आहेत. तेव्हा आकाश महाजननी घडलेला सगळा प्रकार माझ्या कानावरती घातला आणि तेव्हाच मला मोठा धक्का बसला. तेव्हाच मी माझ्या वकिलांच्या मदतीने आकाश महाजनला कन्व्हिन्स केलं की तुम्ही हा प्रयत्न करून बघा, जर का भूमी भूमी महाजन हे सर्व बोलतायत तर नक्कीच काहीतरी तथ्य असेल म्हणूनच.
म्हणून शेवटी आकाश महाजन तयार झाले आणि तुमच्याजवळ जे पेपर आहेत ते खोटे आहेत हो, खरे पेपर माझ्याजवळ आहेत. आकाश महाजन हे तुमच्या प्रॉपर्टीचे पेपर आणि रागिणी पटवर्धन हे खोटे पेपर ज्याच्यावरती तुम्ही सह्या केल्यात आणि ते पारितोषिक अवस्थी फाडतात आणि रागिणीच्या थोबाड्यावर मारतात. तेव्हा रागिणी आकाशच्या हातातले पेपर्स बघते, तेव्हा मात्र आकाशला ती म्हणते, आकाश तू मला फसवलंस, तुझ्या आईला फसवलंस का आकाश, का असं का वागलास? तेव्हा लगेच आकाश रागिणीला बोलते, गप्पा बस, अगं नालायक बाई, तुला जेव्हा पाहिजे तेव्हा तू माझा वापर करणार आणि जेव्हा तुझ्यावरती अशी वेळ येणार तेव्हा मात्र तू मला परत एकदा आई बनवणार. काही गरज नाही तू माझी आई बनायची. एक गोष्ट लक्षात ठेव रागिणी पटवर्धन, मुळात तुझी लायकीच नाहीये माझी आई बनायची, कारण तू कधीच मला ओळखू शकत नाहीस. आकाश महाजन फक्त आणि फक्त भूमीचंच ऐकतो आणि कायम तो भूमीचंच ऐकणार. आज सुद्धा त्याने भूमीचंच ऐकलं. का माहिती आहे का? कारण मला माहिती आहे माझा तुझ्यापेक्षाही जास्त जर का कोणी विचार करत असेल ना तर ती भूमी आहे. भूमी कधीच माझ्या वाईटाचा विचार करणार नाही. भूमी कायम माझ्या सोबत असणार. त्यामुळे कधीच भूमीबद्दल मी असा गैरसमज करूच शकत नाही. मुळात तुझ्याबद्दल सुद्धा मला वाटत नव्हतं, पण काल जेव्हा मी माझ्या भूमीला जंगलात बांधलेलं बघितलं, जेव्हा माझी भूमी आकांड तांडव करत होती, स्वतःच्या जीवाची भीक मागत होती, तेव्हा ती ज्या पद्धतीने मला व्याकुळ होऊन सांगत होती ना, आमच्या मुलाची शपथ घेऊन सांगत होती की हे सर्व रागिणी पटवर्धन करतीये, तेव्हाच माझ्या लक्षात आलं एखादी आई आपल्या बाळाची शपथ घेऊन का खोटं बोलेल. रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मी मूर्ख बनवलं. आज माझ्या बायकोच्या मदतीने, पारितोष अवस्थीच्या मदतीने, खरं तर त्यांचे आभारच मानायला पाहिजे की त्यांनी एवढं मोठं धाडस केलं. त्याचमुळे आज कदाचित ही सर्व प्रॉपर्टी परत एकदा माझ्याच नावावरती आहे. रागिणी पटवर्धन, अगं एवढी मोठी कंपनी मी चालवतो म्हटल्यावरती असा वेडेपणा मी कसा करेन? ही साधी गोष्ट तुझ्या लक्षात आली नाही? अगं एक वेळ तुझ्या नावावरती प्रॉपर्टी केली असती जर का तू त्या लायकीची असतीस, पण तू मात्र त्या लायकीची नाहीयेस. तुझी मुळात लायकीच नाहीये ग. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता इथून थोबाड उचलायचं आणि कायमचं चालतं पडायचं, परत हे घाणेरडं थोबाड मला नाही दाखवायचं.
तेव्हा रागिणी आकाशचे पाय धरत असते, पण काही केले आकाश तिला लाथाडतो आणि भूमीला बोलतो, भूमी मी पारितोष अवस्थींना सांगितलंय आपण दोघं नवरा बायको आहोत. तेव्हा भूमी त्यांच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, खरंच thank you, आज तुम्ही माझ्यासाठी जे केलं ना ते मी कधीच विसरू शकत नाही. तेव्हा मात्र पारितोषिक बोलतो, भूमी मॅडम, आकाश सर, अहो तुमच्यासारखे दोन मित्र मला भेटलेत. माझ्या बायकोनंतर, माझ्या लहान मुलानंतर माझ्या आयुष्यात कोणच नव्हतं आणि त्यांनी सुद्धा माझी साथ लवकर सोडली, पण आज मात्र तुम्ही दोघं भेटलात आणि असं कुठेतरी वाटायला लागलंय की मैत्री पुन्हा एकदा होऊ शकते आणि मला ती तुमच्याशी करायला आवडेल. तेव्हा आकाश बोलतो, मला सुद्धा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाशने नालायक रागिणी पटवर्धन हिला तुडवत मारत फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेऊन इन्स्पेक्टर साहेबांना सांगून जेलमध्ये टाकायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.